देवयानी फरांदे, आपण पुकारा.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक पाच या विषयावरती मी बोलण्यासाठी उभी आहे. नाशिक महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे काही बांधकाम होतात त्याच्यामध्ये चार हजार चौरस मीटरपेक्षा अधिक बांधकामाच्या विषयाच्या बाबतीमध्ये चार हजार चौरस चौरस मीटरच्या जागेवरती एक बांधकामाचा नकाशा मंजूर करून घ्यायचा, त्याची कमेन्समेंट सर्टिफिकेट घ्यायचं, त्यांचं कम्प्लिशन करायचं आणि त्यानंतर त्या प्लॉटचं उपविभाजन करायचं. उपविभाजन केल्यानंतर त्याच्यामध्ये जे दाखवलेल्या अम्युनिटीज असतात त्या वगळायच्या आणि त्याच्या जागेवरती नवीन इमारतीला मंजुरी द्यायची. ह्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये एल आय जी आणि एम I G M I जीची घरं जी आहेत त्या घरकुलांना सूट देण्यात येत आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, हा अलीकडचा विषय नाही, पण मी मागच्या काही दहा वर्षापूर्वीच्या विषयाच्या संदर्भात बोलतीये. मंत्री महोदयांचा माझा प्रश्न आहे स्पेसिफिक की नोव्हेंबर दोन हजार तेरा नंतर नाशिक शहरामध्ये चार हजार चौरस मीटरपेक्षा जास्त क्षेत्र असणाऱ्या किती योजना योजनांना नाशिक महानगरपालिकेने मंजुरी दिलेली आहे? सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझा दुसरा प्रश्न आहे, चार हजारपेक्षा जास्त क्षेत्राच्या मंजूर करण्यात आलेल्या योजना आणि त्यानंतर त्याचं कम्प्लिशन झाल्यानंतर किती क्षेत्रांचं, किती योजनांचं, किती जागांचं उपविभाजन करून क्षेत्र कमी करण्यात आलेलं आहे? या योजनेच्या माध्यमातून वीस टक्के म्हणून जी काही घरकुलं आपण म्हाडाला एल आय जी आणि एम आय जीच्या अंतर्गत द्यायला पाहिजे, ती घरं आजपर्यंत दोन हजार तेरा पासून किती देण्यात आलेली आहे आणि सदरशात प्रत्यक्षात किती घरकुले म्हाडाकडे हस्तांतरित करण्यात आलेली आहे? सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा आकडा महानगरपालिकेकडून जी काही घरं म्हाडाकडे हस्तांतरित करण्यात आलेली आहे त्या घरांचा आकडा हा खूप कमी आहे, त्याची कारणे काय? आणि सन्मान्य अध्यक्ष महोदय, म्हाडाचे मंत्री आदरणीय ह्या ठिकाणी उपस्थित आहेत, हे मंत्री सदरचा अहवाल तातडीने मागवून ह्या विषयाच्या बाबतीमध्ये गोरगरिबांसाठी असलेले एल आय जी आणि एम आय जीची आतापर्यंत ह्या बारा वर्षामध्ये फक्त सतराशे घरं जी आहेत ती उपलब्ध झालेली आहेत आणि त्यामुळे नाशिक शहरामध्ये त्यामुळे ह्या पूर्ण चार हजार स्क्वेअर मीटरच्या काय ज्या काही जागा आहेत त्याचा अहवाल मागून त्याच्यामध्ये येणारी जी काही घरकुलं जी आहेत जी एम आय जी आणि एल आय जीला देण्यात आलेली नाही आहे ती घरकुलं नाशिक महानगरपालिकेकडून म्हाडाकडे किती दिवसांमध्ये वर्ग करून घेतील?
चला
या घटकाअंतर्गत अकरा हजार अकरा लाख त्रेचाळीस हजार सातशे सोळा इतक्या घरांना सन्मान्य अध्यक्ष महाराज प्रधानमंत्री आवास योजना शहरी टू पॉईंट झिरो अंतर्गत या ठिकाणी आपल्याला नोंद करण्यात आलेली आहे. स्पेसिफिक जो चार हजार चौरस मीटरवरील जो उल्लेख किंवा जी मागणी सन्मान्य सदस्यांनी नाशिक महानगर क्षेत्राच्या संदर्भामध्ये केलेली आहे, नाशिक महानगरपालिकेने सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेअंतर्गत म्हाडा प्राधिकरणास उपलब्ध करून न दिलेल्या विकासकांना नोटिसा बजावलेल्या आहेत आणि तदनंतर बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या दोन वर्षात एक हजार सहाशे एकोणीस सदनिका या अंतर्गत उपलब्ध झालेल्या आहेत.
त्या अगोदर सन्माननीय अध्यक्ष महोदय, या संदर्भात परिषदेमध्ये विधान परिषद सभागृहामध्ये चर्चा झाल्यानंतर माननीय तत्कालीन विधान परिषद सभापती महोदयांनी एकोणतीस तीन दोन हजार बावीसला लक्षवेधी सूचना क्रमांक चारशे बाराच्या अनुषंगाने जी सन्मान्य सदस्य विधान परिषदेचे प्रवीण दरेकर साहेबांची होती, एक बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती. त्या बैठकीमध्ये सन्मान्य सभापती महोदयांनी सात हजार सदनिका या गरिबांच्या आहेत त्या मिळाल्या पाहिजेत, विकासकास पर्यायी जागा देण्यापूर्वी सदर जागा गरिबांच्या घरासाठी योग्य आहे किंवा कसे याची खात्री करण्यासाठी म्हाडाचे ना हरकत प्रमाणपत्र घेणे आवश्यक आहे, अशा पद्धतीचे निर्देश हे माननीय विधान परिषद सभापती महोदयांनी दिले. परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी सन्मान्य सदस्य फरांदेताईंना सुद्धा या ठिकाणी त्यांना अवगत करू इच्छितो की नाशिक महानगरपालिकेचे किंवा नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांनी या निर्देशाच्या पूर्ण विरुद्ध भूमिका घेतली आणि त्यांनी स्पष्ट त्यांच्या महानगरपालिकेच्या स्तरावरती निर्णय केला की अशा पद्धतीचं म्हाडाचं एनओसी घेण्याची आवश्यकता नाही. म्हणजे अध्यक्ष महाराज, हे थोडंसं गंभीर आहे. विधान परिषद सभापती निर्देश देतात, त्याप्रमाणे आदेश निर्गमित होतात आणि त्याच्या बरोबर विरुद्ध भूमिका तर त्या महानगरपालिकेचे आयुक्त म्हणतात की म्हाडाचं एनओसी घेण्याची गरज नाही. आणि या संपूर्ण विसंगतीमुळं थोडीशी दिरंगाई या भूखंड वाटपाच्या संदर्भामध्ये झालेली आहे. परंतु आता नगरविकास विभाग आणि गृहनिर्माण विभाग या दोघांच्या संयुक्त विद्यमानं आपण एक ॲप सन्मान्य अध्यक्ष महाराज विकसित करतोय, महा आवास ॲप ॲप त्या महा आवास ॲपच्या ॲपच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास शहरी असेल किंवा इतर जे अनुदानित आवास योजनांमधली घरं आहेत त्या सगळ्यांची माहिती एकत्रपणे ह्या ॲपवर या ठिकाणी आपण उपलब्ध करतोय की जेणेकरून <clears throat> लाभार्थी समजा उदाहरणार्थ नाशिक महानगरपालिका क्षेत्रातला आहे तर नाशिक महानगरपालिकेतल्या लाभार्थ्याला त्या ॲप ओपन केल्यानंतर ज्या ठिकाणी घरं उपलब्ध आहेत त्याला ज्या ठिकाणची पसंती आहे या ठिकाणी क्लिक केल्यानंतर त्याची ऑटोमॅटिक नोंदणी त्या ठिकाणी होऊन तो ऑनलाईन रजिस्टर होणार आहे आणि त्याच्या पसंतीनुसार त्याला त्या ठिकाणी आपण घरं देणार आहोत. या एकाच ॲपच्या संदर्भामध्ये दर वेळी ज्या ज्या नोंदणी होतील त्याची लॉटरी, कारण आपण म्हाडामध्ये कुठलीही वितरण करताना कुठलेही अलॉटमेंट करताना लॉटरी पद्धतीनं करतो, तर आपण या संदर्भातला निर्णय करतोय की आठवड्यातनं एकदा अशा नोंदणी झालेल्या लाभार्थींची लॉटरी काढली जाईल आणि त्या लॉटरीनं ह्या घरांचं या ठिकाणी वितरण केलं जाईल. आणि मी आपल्याला सांगितलं तसं सन्माननीय अध्यक्ष महोदय, three point eight point two मध्ये सुधारणा करून आपण सर्वसमावेशक धोरण आणि जी काय या ठिकाणी नवीन कार्यप्रणाली या महा आवास ॲपच्या माध्यमातून करतोय, हे ॲप विकसित करून डेव्हलप करून कार्यान्वित करण्यासाठी तीन महिन्याचा कालावधी आपण दिलेला आहे. तीन महिन्याच्या कालावधीत या सगळ्यामध्ये सुसूत्रपणा येईल आणि लवकर ही घरं मिळण्यामध्ये त्याचा उपयोग होईल.
तरतुदीमध्ये असं म्हटलेलं आहे की म्हाडाची एन ओ सी घेणं आवश्यक नाही आहे. मात्र अध्यक्षतांच्या अध्यक्षांच्या खाली अध्यक्षतेखाली जी काही बैठक बैठक झालेली होती विधानसभा अध्यक्षांच्या सोबत, त्याच्यामध्ये आदेश देण्यात आलेले होते तेव्हा म्हाडाचे जे विद्यमान मंत्री होते तेव्हा की म्हाडाची एन ओ सी घ्यायला पाहिजे. त्यामुळे आता शासनाचे दोन वेगवेगळे निर्णय झालेले. U D D C P R म्हणतंय की आवश्यकता नाही आहे आणि मात्र मंत्री महोदयांनी देखील आता म्हटलं की आवश्यकता आहे घेण्याची आणि अध्यक्षांच्याकडे पण निर्णय झालेला आहे. तर सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की ह्या विषयाच्या बाबतीमध्ये आता म्हाडाच्या एन ओ सीची चार हजार चौरस मीटरच्या वरच्या जागांसाठी आवश्यकता असणार आहे का? असणार तर तुम्ही तातडीने त्याचा लेखी आदेश काढणार का?
सन्माननीय सभापती महोदय, जरी या ठिकाणी नगरविकास विभागानं काही स्वतंत्र आदेश निर्गमित केले असले की म्हाडाच्या एन ओ सीची आवश्यकता नाही, पण माननीय विधान परिषद सभापतींनी <coughs> घेतलेली बैठक, सभागृहामध्ये दिलेले निर्देश आणि त्यानंतर त्या मिनि त्या मिटिंगचे झालेले मिनिट्स या सगळ्याची तपास पडताळणी केली जाईल आणि माननीय नगरविकास मंत्री तथा आणि माननीय गृहनिर्माण मंत्री यांच्याशी चर्चा करून हे महा महा आवास ॲप हे जे आपण या ठिकाणी नवीन विकसित करतोय, या ॲपमध्ये जर या ठिकाणी माननीय नगरविकास मंत्री आणि नगरविकास मंत्री, गृहनिर्माण मंत्री यांच्याशी चर्चा करून जर आवश्यकता वाटत असेल तर म्हाडाच्या एन ओ सीची आवश्यकता त्याच्यात नमूद केली जाईल आणि जर त्यांचं मत पडलं की आवश्यकता नाही तर निश्चितपणे आवश्यकता ठेवली. पण या बाबतीत माननीय नगरविकास मंत्री आणि गृहनिर्माण मंत्री दोघं एकत्र म्हणजे यांच्याबरोबर एकत्र चर्चा करून यातनं मार्ग काढला जाईल.
चला, लक्षवेधी क्रमांक एक.